विक्रमगड नगरपंचायत मध्ये सफाई कामगारांना गेल्या चार महिन्यांपासून पगारच मिळालेला नाहीये. मात्र राज्य शासनाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मात्र पगार वेळेवर मिळतो. दैनंदिन काम करणारे सफाई कामगार मात्र गेल्या चार महिन्यांपासून पगारापासून वंचित असल्यामुळे मुलांचं शिक्षण, घरात रेशन, जेवण करायचं कसं आणि आम्ही जगायचं कसं असा प्रश्न या कामगारांना पडलाय. ठेकेदाराचे टेंडर संपले असून सध्या विक्रमगड नगरपंचायतीची साफसफाई करणारे जे कर्मचारी विना पगार सेवा देत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत मिशन कार्यक्रम राबवणारे सच्चे कामगार मात्र उपेक्षित राहतात. कायमस्वरूपी पगार घेणारे कर्मचारी चार महिने पगार थांबला असता तर त्यांनी लेखणी आंदोलन बंद केले असते. मात्र या सफाई कामगारांना कोणीही वाली नसल्यामुळे आज चार महिन्यांपासून पगाराविना काम करावं लागतंय. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगाराचा प्रश्न ऐरणीवर आला असून नगराध्यक्ष मात्र ठाण्याला राहत असल्याने विक्रमगड नगरपंचायतमध्ये भेट होऊ शकली नाही. नगरपंचायत सीओ पदभार तहसीलदार पवार मॅडम यांच्याकडे आहे. तर दोन दिवसात कामगारांना पगार मिळाले असे मिळेल असे आश्वासित त्यांनी केलंय.
ताई, किती महिने झाले तुम्हाला आता पगार नाही मिळत?
चौथा महिना चालू आहे.
चौथा महिना. मग घरी कोण कमावतं?
हा. कोण नाही, मी विधवा आहे.
अरे बापरे. मग तुम्हाला अच्छा, मग त्याच्या शिक्षणाचं वगैरे?
तीन पोरं आहेत. त्याचं शिक्षणाचं असं त्याच्या त्याच्याकडं मागून हे करायचं.
असं.
दुकानात बाकी आहे तर नाही दिलेला.
चार महिने झाले अजून पगार नाही दिला.